नुकताच सुप्रीम कोर्टाने शेड्यूल कास्टच्या आणि शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणाच्या संदर्भाने वर्गीकरणाचा निर्णय दिलाय. हा वर्गीकरणाचा निर्णय संविधानिक आहे का, सामाजिक न्यायाला धरून आहे का, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नुकताच सुप्रीम कोर्टाने SC ST यांचे वर्गीकरण करण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय घेत असताना आपण पाहतोय की हा निर्णय संविधानिक आहे का? सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय SC ST प्रवर्गाच्या वर्गीकरणाचा निर्णय हा संविधानिक आहे की आहे, न्यायिक आहे काय, हे आपल्याला पाहायचं आहे. सामाजिक न्यायाचा सिद्धांत काय सांगतो? ज्यांच्या पदरात काहीच पडलं नाही, निसर्गातः ज्यांच्या पदरामध्ये काही पडलं नाही अशाच्या पदरात काहीतरी टाकणं हा सामाजिक न्याय आपण ढोबळमनाने मानतो. आणि मग हा सामाजिक न्याय कालच्या निर्णयानं कुठेतरी कुठे बरोबर आहे का किंवा नाही हे देखील आपल्याला सांगता येते. सामाजिक न्यायाच्या संदर्भाने राजर्षी शाहू महाराजांनी खरं तर इथल्या समता प्रस्थापित करण्यासाठी 1902ला आरक्षण दिलं आणि तिथून खऱ्या अर्थानं आरक्षणाची सुरुवात आपल्याला दिसून येते. नोकरीसाठी उपवर्गीकरण आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. आणि मग हे उपवर्गीकरण जे आहे ते खरंच न्यायिक होणार आहे का? आरक्षण 1950 साली देण्यात आलं आणि 1950 साली आरक्षण दिल्यानंतर पहिल्यांदा SC आणि ST यांना 15% आरक्षण होतं. ज्यांचं शोषण झालंय, ज्यांना समाज व्यवस्थेने बहिष्कृत केलंय, जे भटके आहेत अशा लोकांना हे आरक्षण देण्यात आलेलं होतं. आणि कलम 341 यानुसार जर आपण पाहिलं तर काही जाती याच्यामध्ये राष्ट्रपती टाकू शकतात, काही जाती ते बाहेर देखील काढू शकतात, असं आरक्षणाचा एकूण आढावा घेताना आपल्याला सांगता येतं. मग आता पुन्हा प्रश्न पडतो की आरक्षण म्हणजे गरिबी हटाव आहे काय? तर मुळीच नाही. आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा प्रश्न आहे. प्रतिनिधित्व देणं याला आपण आरक्षण म्हणत असतो. मग एखादा समुदाय गरीब झाला म्हणून त्याला आरक्षण देणं हे योग्य आहे काय? तर मुळीच नाही, कारण गरिबी हटावचा कार्यक्रम हे आरक्षण राबवत नाही. आरक्षण त्या लोकांसाठी असतं, त्या समुदायासाठी असतं ज्या समुदायाला नोकरीमध्ये किंवा इतर शासकीय नोकरी असेल, राजकारण असेल, त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व मिळत नाही, अशांना प्रतिनिधित्व देण्यासाठी हे आरक्षण आहे. गरिबी हटावचा नारा देणारं आरक्षण नाही किंवा गरिबी हटावसाठी देखील आरक्षण नसते. आणि मग गरिबी हटावसाठी आरक्षण नाही तर मग आता जे काही सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतलाय, मग हा निर्णय नेमका काय आहे, या निर्णयाचं नेमकं काय असणार आहे? तर वर्गीकरण करणे म्हणजे काय, तर SC असेल किंवा ST असेल या समुदायामध्ये काही जाती अशा आहेत की त्या जातीने आरक्षणाचा सर्वाधिक लाभ घेतला असं ढोबळमनाने म्हणता येते. मग सर्वाधिक लाभ घेतला म्हणजे काय, तर खरं तर आपण पाहायला गेलं तर सर्वाधिक लाभ घेतला म्हणजे त्यांनी शिक्षणाकडे स्वतःहून सर्वाधिक केले आणि शिक्षणाकडे गेल्यामुळे त्यांची प्रगती झाली असं देखील म्हणता येते. बाकी जातींना याचा आरक्षणाचा लाभ घेऊ नका असं कोणी म्हटलं होतं का? तर मुळीच नाही. परंतु बाकी जातींना मात्र या आरक्षणामध्ये येता आलं नाही. परंतु आजची परिस्थिती आपण जर पाहायला गेलं तर आजच्या घडीला आपण जेव्हा पाहतो, ज्या जाती SC असेल, ST असेल, या समुदायातील ज्या जाती आहेत, ज्या जाती आरक्षणानं पुढे आल्यात किंवा ज्या जातीमधून काही प्राध्यापक असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, न्यायाधीश असतील, अशा वेगवेगळ्या पदावर गेले आणि त्या जाती आता स्ट्रॉंग झाल्यात. अशा वेळी काय होतं की त्या जात समुदायामधला जो सर्वसामान्य वर्ग आहे, ज्याला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे ते त्याला मिळत नाही. आणि मग अशा वेळी जर नॉन क्रिमिनल लागू केलं तर त्या सर्वसामान्यांच्या लेकराला खरं तर आरक्षणाचा लाभ होऊ शकतो. आज या जो काही क्रीम वर्ग आहे, जो काही बोक्या वर्ग आहे, प्रत्येक समुदायामध्ये SC असेल, ST असेल, OBC असेल किंवा इतर जात समुदाय असतील, प्रत्येक जात समुदायामध्ये एक बोक्या वर्ग निर्माण झालाय आणि तो बोक्या वर्ग तो सर्व काही गिळंकृत करतोय आणि तो बळी तो कानपिळी अशी अवस्था सध्या अनेक जातींमध्ये त्या स्ट्रॉंग लोकांकडून आपल्याला दिसून येते. आणि मग अशा प्रसंगी ज्या जाती मागास राहिलेल्या आहेत, ज्या जातीचं प्रतिनिधित्व पुढे आलेलं नाही, आणि मग आपण महाराष्ट्राचा जर विचार करायला गेलं तर इथे मांग, महार, चांभार ह्या तीन जाती स्ट्रॉंग आहेत आणि मग या तीन जातीमध्ये चांभार आणि महार या दोन जाती मात्र सर्वाधिक प्रशासनामध्ये आहेत. परंतु मेहतर असेल, इतर मातंग असतील किंवा इतर जाती असतील, या जाती मात्र या आरक्षणाचा फायदा घेऊ शकल्या नाही किंवा त्या तेवढं प्रतिनिधित्व त्यांचं दिसून येत नाही. आणि मग अशा प्रसंगी सामाजिक न्यायाचा विचार करायला गेलं तर त्यांचेही प्रतिनिधी तिथे यावेत यासाठी हे वर्गीकरण कुठेतरी योग्य वाटायला लागतं. सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला हा निर्णय थोडासा उशिराच घेतला असं देखील म्हणायला काही हरकत नाही. परंतु ही बाजू बघितल्यानंतर मग हे संविधानिक आहे का, तर संविधानिक आहे का असं म्हणायला गेलं तर स्वाभाविक आहे की हे संविधानिक नाही. मग संविधानिक कसं नाही, तर आपल्या लक्षात येतं की 341व्या कलमामध्ये राज्याला अधिकारच नाही त्यात बदल करण्याचा, त्यामध्ये संविधानिक नाही. परंतु सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेत असताना ज्या पद्धतीने हा निर्णय घेतलेला आहे, ज्या कारणांसाठी हा निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय योग्यच आहे. कारण सुप्रीम कोर्टाला असं वाटतं की ज्या SC मधल्या जाती, ज्या ST मधल्या काही जाती ज्यांचे प्रतिनिधी अजूनही कुठेतरी दिसून येत नाहीत किंवा ज्यांचे प्रतिनिधी आजही प्रशासनामध्ये नाहीत, आजही नोकऱ्यांमध्ये, राजकारणामध्ये नाहीत, अशांचे प्रतिनिधी आणणं हे स्वाभाविक आहे की सामाजिक न्यायाच्या दृष्टीने दिलेला हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय खरं तर स्वागतार्ह असला पाहिजे. वर्गीकरण म्हणजे काय, जे 15% जागा आहेत SC STच्या ज्या काही जागा आहेत त्याच्यामध्ये अबकड करणं म्हणजे वर्गीकरण करणं, आणि मग हे वर्गीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण प्रत्येक समाजामध्ये काही बोक्या वर्ग आहे आणि तोच बोक्या वर्ग ही आरक्षणाला गिळंकृत करत आहे. आणि मग हा राज्य सरकारला अधिकार नाही असंही आपल्याला म्हणता येतं. आणि म्हणून आपल्याला नॉन क्रिमिनल जर लागू केलं, जसं की OBCला नॉन क्रिमिनल आहे, 8 लाखाच्या वर उत्पन्न असेल तर त्या व्यक्तीला OBC मधून आरक्षण मिळणार नाही, हे नॉन क्रिमिनल झालं. तसं जर नॉन क्रिमिनल SC ST मध्ये आणण्याची शिफारस देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि मग ही शिफारस कोणी केली, तर न्यायमूर्ती गवई यांनी ही शिफारस केलेली आहे आणि याला 7 पैकी 4 न्यायाधीशांनी याला समर्थन देखील दिलेलं आहे. आणि मग गवईंनी ही केलेली शिफारस आहे ही आपल्या लक्षात येते की कुठेतरी SC मधला आणि ST मधला जो श्रीमंत वर्ग आहे, जो बोक्या वर्ग आहे, जो आरक्षणाचा फायदा तोच वर्ग घेतो, अशा वर्गाला नॉन क्रिमिनल लागू झालं तर जो खालचा वर्ग आहे ज्यांचं प्रतिनिधित्व अजूनही आलेलं नाही अशा लोकांना फायदा होतो. म्हणून हा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा खरं तर सर्वांनी सामाजिक न्यायाच्या दृष्टीने खरं तर समर्थन केलं पाहिजे. तसं पाहायला गेलं तर आपण गरीब श्रीमंत म्हणून जर पाहायला गेलं तर आपण याचं समर्थन करू शकत नाही. आणि जर आपण सामाजिक न्यायाने विचार केला, मुळात सामाजिक न्यायाचा उद्देश हा आहे की एखाद्या समुदायाला प्रतिनिधित्व देणं, एखाद्या समुदायाला वर आणणं. आणि मग आज आपण पाहतोय अनेक समुदाय महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असे आहेत, SC मधले आणि ST मधले, ज्यांचे प्रतिनिधी आजही नोकऱ्यांमध्ये, प्रशासनामध्ये आपल्याला दिसून येत नाहीत. अशा समुदायाला खरं तर प्रतिनिधित्व देण्यासाठी सुप्रीम कोर्टाने जवळपास बहुमताने हा घेतलेला निर्णय, एकच मत त्याच्या विरोधामध्ये गेलं आणि बाकी न्यायाधीशांनी त्यांना समर्थन दिलं. आणि मग या समर्थनात जर आपण विचार करायला गेलं तर खरं तर हे योग्य आहे. आणि म्हणून हा जो निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात जर आपण विचार करायला गेलं तर 59 जाती आहेत, त्याच्यामध्ये चांभार आणि महार या दोन जाती सर्वाधिक पुढे गेलेल्या आहेत. त्यामुळे बाकी समुदायाचे प्रतिनिधी आपल्याला दिसून येत नाहीत. आणि म्हणून हे वर्गीकरणाचा आणि नॉन क्रिमिनलचा निर्णय लवकरात लवकर झाला तर इथल्या सर्वसामान्यांच्या पदरामध्ये न्यायच पडेल आणि ही न्यायाचीच बाजू असणार आहे. परंतु याला विरोध कोणी केला आहे? तर एकमेव न्यायाधीश आहेत जे बेला त्रिवेदी आहेत, यांनी मात्र याला विरोध केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे न्यायाला धरून होणार नाही, हे संविधानाला धरून होणार नाही आणि म्हणून त्यांनी विरोध केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 341व्या कलमानुसार खरं तर या कायद्यामध्ये किंवा याच्यामध्ये 341व्या कलमामध्ये राज्याला बदल करण्याचा अधिकार नाही आणि मग राज्याला बदल करण्याचा अधिकार नसेल तर हे संवैधानिक होणार नाही. परंतु सामाजिक न्यायाच्या दृष्टीने विचार करायला गेलं तर सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निर्णय योग्यच आहे आणि तो स्वागतार्ह आहे. आणि म्हणून आपण सामाजिक न्यायाच्या दृष्टीने सर्वसामान्यांना, जो समुदाय आजही खितपत पडलेला आहे त्यांना वर आणण्यासाठी हे आरक्षण आहे. आणि मग त्यांना वर आणण्यासाठी जर बोक्याने थोडं साईडला झालं, नॉन क्रिमिनलच्या माध्यमातून प्रत्येक समाजातले बोके आपण जर साईडला ठेवले तर सर्वसामान्यांच्या लेकराला खऱ्या अर्थाने या आरक्षणाचा लाभच होईल. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय न्यायाच्या बाजूने, सामाजिक न्यायाच्या दृष्टीने आपण स्वीकारला पाहिजे, याचं स्वागत केलं पाहिजे. धन्यवाद.